सूर्यदत्त ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं दिव्यांग मुलांसाठी आयोजित जल्लोष दोन हजार तेवीस आनंद मैत्रीचा उत्सव नात्यांचा व दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना सायकल वाटप या सांस्कृतिक कार्यक्रमावर India Star Book of World Records, Guinness World Records, International World Record अशा एकूण चौदा विश्वविक्रमांची मोहर उमटली. सूर्यदत्तच्या बावधन कॅम्पसमधील सूर्यभवनमध्ये आयोजित या दिव्यांग मुलांच्या स्नेहमिलनात जादूचे प्रयोग, नृत्याविष्काराचं सादरीकरण, खाऊ वाटप, फुग्यांची उधळण आणि दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना सायकल वाटप असे उपक्रम घेण्यात आले. सूर्यदत्तचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया, उपाध्यक्ष सुषमा चोरडिया, समाज कल्याण विभागाचे अधिकारी प्रवीण कोरगंटीवार, सकाळ सोशल फाउंडेशनचे राहुल गरुड, लायन्स क्लबच्या संचालक सीमा दापके यांच्या हस्ते गुणी मुलांचे कौतुक करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर शीतल बागुल, माधुरी पंडित, शांतिदूत परिवारच्या सदस्य तृषाली जाधव आदी उपस्थित होते. सूर्यदत्ताला पंचवीस वर्षे पूर्ण होत असल्यानं दिव्यांगांसाठी काम करणारे मुख्याध्यापक, शिक्षक, सोशल वर्कर्स, मानसशास्त्रज्ञ, काळजीवाहक अशा पंचवीस जणांचा सूर्यदत्त सूर्य भारत गुणगौरव पुरस्कार दोन हजार तेवीस न सन्मान करण्यात आला. प्रशांत पितालिया यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं व आभार मानले.
प्रोग्राम तर इतका मोठा झाला की लगेच तुम्हाला ते वर्ल्ड रेकॉर्डचे सर्टिफिकेट पण बघायला मिळाले. पण हा रेकॉर्डचा भाग जरी असला तरी त्यापेक्षा मोठी बाब अशी आहे की आदिवासी क्षेत्रातील मुलं आणि विशेषतः माझ्या समाज कल्याणच्या ज्या शाळा आहेत, दिव्यांग शाळा आहेत, त्या दिव्यांगांकरिता ज्या देण्यात आलेल्या सायकली, तिथल्या सामाजिक कार्यकर्त्यांचा करण्यात आलेला सत्कार आणि त्या मुलांसाठी राबवण्यात आलेल्या विविध योजना या माझ्यासाठी जास्त महत्त्वाच्या आहेत. आणि फक्त सी एस आरमधून योजना देणे, वस्तू देणे हा भाग वेगळा, निधी खर्च करायचा म्हणून आणि त्या मनातून पोहोचवणे. सूर्यदत्ता ग्रुपचे जे संजय सर आहे, डॉक्टर संजय सर आणि त्यांच्या सौ हे आणि यांचा संपूर्ण ग्रुप मिळून जो काम करत आहे, तर तुम्हाला पण जाणवेल की इथे वाईब्स आहेत, पॉझिटिव्ह वाईब्स आहेत आणि त्या टचिंग आहेत आणि याची गरज. मग ते सी एस आरच्या माध्यमातून ज्या बाबी विभाग किंवा शासन डायरेक्टली देऊ शकत नाही, त्यामधली एक बाब होत अशी होती की मला आधुनिक बायोमेट्रिक मशीन्स हव्या होत्या, ज्या मुलांच्या आणि सर्व कर्मचारी वर्गांच्या ज्या हजेरी त्यामध्ये त्या नोंदवू शकतील आणि प्रॉपर इन्फॉर्मेशन ठेवू शकेल. सूर्यदत्ता फाउंडेशनकडे बघताना एक मला जाणवलं की they are using model techniques, modern techniques. तर त्यांच्या दृष्टीतून आम्हाला काहीतरी त्या बायोमेट्रिक मशीन चांगल्या प्रकारच्या मिळाव्या अशी एक बाब समोर ठेवलेली होती.
व्हीलचेअरची पण.
हां, व्हीलचेअरची पण ठेवली. बायोमेट्रिकचा विषय तुम्ही बोललात, व्हीलचेअरची तर आमची आता दिव्यांगांचा विभाग असल्यामुळे कायमच व्हीलचेअरची गरज असणार आहे.
नमस्कार, मी प्रोफेसर डॉक्टर संजय बी चोरडिया आणि मी माझे Missus Sushma Sanjay Chordia, founder president and chairman, Suryadatta Education Foundation.
आपणास सर्वप्रथम मी पत्रकार बंधूचे मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. आपण सकाळी नऊ वाजल्यापासून इथे थांबलात. आज आपल्याकडे एक आगळा वेगळा उपक्रम झालेला आहे. दरवर्षीच आपण जल्लोष नावाचा उपक्रम करतो, म्हणजे नवीन वर्षाचे स्वागत या सर्व आपण दिव्यांग मुलांबरोबर करत असतो. आत्तापर्यंत असलेली संख्या दीडशे ते दोनशे असायची. साहेबांनी आज समाज कल्याण विभागाने जे आदेश दिले त्यामुळे तीसहून अधिक जास्त पुणे जिल्हा, बारामती, पी सी एम सी या सर्व भागातून तीस एकतीस शाळांमधून विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने आले. सहाशेच्या आसपास विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांचे टीचर्स, त्यांचे मेंटॉर, सायकॉलॉजीचे टीचर आणि काही ठिकाणी पालक आणि त्यांना सांभाळणाऱ्या आया ह्या देखील बरोबर आल्या. तर अशा प्रकारचा हा पहिला कार्यक्रम आहे की एवढ्या मोठ्या संख्येने आज दिव्यांग विद्यार्थी जे स्पेशल चिल्ड्रन्स इथे येतात. त्याचबरोबर आदिवासी भागातील देखील आज आपल्याकडे मुलं आणि मुली आल्या. नंतर आमच्या शाळेतील पाचशे ते सहाशे मुलांनी याच्यामध्ये भाग घेतला. आमचा एक हा प्रोग्राम करण्यामागे एक दोन तीन उद्देश आहे. एक तर आपण प्रत्येक व्यक्ती समाजाच्या प्रती काहीतरी देणं लागतो. सी एस आर हा फक्त कॉर्पोरेट्स देतात आणि आपण हे कार्य संस्था सुरू केल्यापासून करत आहोत आणि आपण एज्युकेशन इन्स्टिट्यूट आहोत. We are a charitable trust. पण आम्हाला C S R funding applicable नाही आहे. पण सी एस आरपेक्षा P S R, personal social responsibility आपली काहीतरी आहे, समाजाप्रती आपण देणं लागतो, तरच समाजामध्ये एक असं इम्बॅलन्स जो आहे तो कमी होण्याकरता प्रयत्न होऊ शकतो. कारण बर्थ एज्युकेशन हा birth right of every citizen आहे. Giving joy and happiness for everyone ही आपली जिम जबाबदारी आहे. गिव्हिंग फूड फॉर ऑल ही पण आपली जबाबदारी आहे. जसं सरांनी सांगितलं, गिव्हिंग टीचिंग एड्स म्हणा किंवा त्याला लागणाऱ्या जे काही गरजा आहेत त्या फुलफिल करणं ही पण आपली गरज आहे. त्या सर्व गरजा लक्षात घेऊन त्याच्यापेक्षा जी महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे आमची जी मुलं आहेत रेग्युलर, जे शाळेच्या बसमधून दारापर्यंत, शाळेच्या दारापर्यंत येतात आणि परत तिथूनच त्यांना दारापासून घ घरापर्यंत बस घेऊन जाते. म्हणजे या मुलांकडे सर्व काही आहे आणि तरीही काही ना थोड्याफार प्रमाणात ते आयुष्यामध्ये आनंदी नसतात. आणि ह्या मुलांकडे काहीही नसताना देखील हे इतके आनंदी राहतात. आणि ज्या दुर्गम भागातून आलेल्या मुली आणि मुलं हे पाच ते सहा सात किलोमीटर चालत येतात. तर अशा वेळेस आमच्या मुलांना इनडायरेक्टली एक मेसेज जातो, एक ट्रान्सफॉर्मेशन होतं की वी आर वेल प्लेस आणि आपण पण समाजाप्रती काहीतरी केलं पाहिजे. मला आठवतं की शाळेमध्ये आपण जे शिकतो, बघतो, करतो ते कायमस्वरूपी त्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जातं की जे ते पुढे ज्या आयुष्यात ज्या पण क्षेत्रात जातील, बिझनेसमध्ये जातील, इंडस्ट्रीमध्ये जातील किंवा आणखी शि शिक्षण क्षेत्रात जातील, कोणी स्पोर्ट्समध्ये जातील, त्यावेळेस त्यांना ह्या गोष्टीची निश्चितच आठवण होईल की आपण पण समाजाकरता काहीतरी केलं पाहिजे. कारण लहान वयात जे काय मेमरी आपली असते, डेव्हलपमेंट प्रोसेस चालू असते, ती एवढी शार्प असते की ते आपण आयुष्यभरात कधीच विसरू शकत नाही. मी चाळीस चाळीस वर्षापूर्वीच्या शाळेच्या मित्रांना कधी भेटतो, काल मी गेलो होतो टेकडीवरती, तिथं अरे मला संजय वगैरे कोणी आवाज दिला, कोण आहे मलाच बोलवत आहे का? माझ्या शेजारी एक दुसरा माणूस होता, कोणाला राहील करत, अरे म्हटलं राहील करतो इथे, पण शालगर इथे. म्हणजे चाळीस पन्नास वर्षापूर्वीची पण नावं आठवतात, चेहरा आठवतो. याचा अर्थ शाळेमध्ये जी काय ब्रेन डेव्हलपमेंट वयाच्या तेरा चौदा वर्षापर्यंत होत असते, it is a life time memory. आणि म्हणून त्यांच्यासमोर अशा प्रकारचे आदर्श उपक्रम ठेवणं ही मला असं वाटतं की प्रत्येक एज्युकेशन इन्स्टिट्यूटची जबाबदारी आहे. कारण त्यांनी जर हे केलं तर येणाऱ्या पुढच्या पाच दहा वर्षात भारताचं चित्र निश्चित बदललेलं असेल आणि भारत महासत्ता होऊ घातलेलाच आहे, होणारच आहे. पण त्याच्याचबरोबर एक चांगले नागरिक देखील आपल्याकडे असतील आणि जी आज विषमता आहे ती दूर होण्याकरता निश्चितच प्रत्येकाचा सहभाग पाहिजे. एक संस्था हे काम करू शकत नाही, कदाचित अशा हजारो संस्था असतील, पण जर लाखो संस्थांची गरज असेल तरी बातमी अशा पद्धतीने सगळीकडे जर गेली तर निश्चितच त्याचा जास्तीत जास्त लोकांच्या मनावर परिणाम होणार आहे आणि शंभरातील दहा तरी लोक या कामाकरता पुढे येतील आणि जो आपल्याला सामाजिक असंतुलन जे आहे ते सार्थ करण्याकरता ते आपलं जे उद्दिष्ट आहे, जे चांगलं हॅपी लिव्हिंग फॉर ऑल जे काय असायला पाहिजे आयडियली, ते होण्यास निश्चितच आपला थोडाफार हातभार लागणार आहे. तसंच ह्या कार्यक्रमामुळे आपल्या आज आपण वर्ल्ड रेकॉर्ड करता याची नोंद केली होती, काल सर्वांना अर्ज केले होते, जवळजवळ सोळा ठिकाणी आम्ही अर्ज केले होते. सर्व जसं जसं हा कार्यक्रम संपला, तो लाईव्ह चालला होता, त्यांनी त्यांनी जे ऑब्झर्व केलं त्याप्रमाणे आपल्याला एक एक सर्टिफिकेट, आतापर्यंत तीन सर्टिफिकेट्स आलेले आहेत. सर्व सर्टिफिकेट्स आल्यावर आम्ही निश्चितच आपल्याकडे त्याचे डिटेल्स शेअर करू. तर आम्हाला फार आनंद झालेला आहे की केवळ समाज कल्याण विभागाच्या पुढाकाराने, सकाळ माध्यम समूहाच्या पुढाकाराने हे सहाशे लोक जे आले मुलं मुली आणि आमचे सहाशे मुलं मुली आणि आम्हाला आणि मला प्रत्यक्ष एवढा आनंद झाला की मी त्यांच्यावर अक्षरशः समरस होऊन गेलो होतो. आमच्या मुलामुलींनी पण जे काही परफॉर्मन्सेस एवढ्या शॉर्ट ड्युरेशनमध्ये केले. आज त्यांची परीक्षा होती, ती परीक्षा जी होती अकरा ते तीन होती, ती आम्ही प्रिपोन करून आठ ते अकरा साडे अकरापर्यंत केली आणि सर्व मुलं मुली इतक्या आनंदाने इतका छान परफॉर्मन्स केला जो मी पण आजपर्यंत बघितला नव्हता. कारण सतत हा कार्यक्रम झाला की तो, तो झाला की पुढचा, अशा पद्धतीने कार्य झालं होतं. तर मला फार मनापासून समाधान झालेलं आहे आणि समाज कल्याण डिपार्टमेंट, सकाळ सोशल फाउंडेशन याचे मी मनापासून आभार मानतो आणि आमच्या सूर्यदत्त नॅशनल स्कूलच्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचे त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो की त्यांनी देखील या मुलांबरोबर बसले, जमिनीवर बसले, त्याच्यामध्ये समरस झाले, त्यांना काही ना काही प्रमाणात खुश करण्यामध्ये, डान्स करण्यामध्ये, गाणी गाऊन त्यांना प्रेरणा देण्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर आनंद घेतलेला आहे. मला असं वाटतं की हा अस अस्मरणीय क्षण आहे, कधीही मी हा क्षण आयुष्यात माझा विसरू शकणार नाही. अशा प्रकारे हा कार्यक्रम झालेला आहे.